Hi friends, welcome back to Trendy Fashionista. ज्वेलरीमध्ये बांगड्या ही ॲक्सेसरीज महिलांची खूप लोकप्रिय आहे. मुली, स्त्रिया प्रत्येकीलाच बांगड्या घालायला आवडतात. पूर्वी लग्नानंतर बऱ्याच महिला या काचेच्या बांगड्या घालत असत, पण बदलत्या फॅशननुसार आजच्या या मॉडर्न जगात काचेच्या बांगड्या घालण्याचे स्त्रियांचे प्रमाण हे कमी झालेले दिसून येते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या बांगडीचा एक लेटेस्ट आणि सुंदर प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा गोल्ड पॉलिश कडाली bangals खूपच फॅशनमध्ये आहेत. या bangals gold polish, rose gold, brass, silver अशा वेगवेगळ्या मेटलमध्ये डिझाईन केले आहेत. असे कडे तुम्ही डेली यूजसाठी तसेच फंक्शन वेअर साड्यांवर घालण्यासाठी निवडू शकता. जर तुम्ही मॉडर्न असाल, स्टायलिश असाल तर डेली वेअर साडीवर, ड्रेसवर तुम्ही अशा कडाली bangals एक एक करून किंवा दोन दोन असे घालू शकता. कडाली bangals ॲडजस्टेबल असल्यामुळे अगदी कम्फर्टेबल आहेत. स्टोन वर्क, मीना वर्क केलेले अशा bangals तुम्ही कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी निवडू शकता. सिल्क साडीवर, पैठणी साडीवर, ड्रेसवर अशा bangals खूपच शोभून दिसतात. यामध्ये पिकॉक मीना वर्कच्या अशा बांगड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. वेस्टर्न वेअर आउटफिटवर अशा सिल्वर कडाली bangals घालण्यासाठी तुम्ही चॉईस करू शकता. वेगवेगळ्या कटवर्क डिझाईन आणि स्टोनवर्कच्या अशा bangals खूप सुरेख वाटतात. हल्ली स्त्रिया बांगड्यांऐवजी असे कडाली bangals घालणे जास्त पसंत करतात, कारण अशा बांगड्या नेहमीपेक्षा वेगळ्या आणि मॉडर्न लुक देतात. प्रत्येक साडीवर मॅचिंग बांगड्या घालण्याऐवजी तुम्ही अशा कडा bangals घाला, खूप आकर्षक दिसतात. फॅशनेबल आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही तुमच्या बांगड्यांच्या कलेक्शनमध्ये अशा कडाली bangals नक्कीच ॲड करू शकता. ट्रॅडिशनल वेअर साड्यांवर काचेच्या किंवा कलरफुल बांगड्यांसोबत मिक्स मॅच करून तुम्ही अशा बांगड्या देखील घालू शकता, खूप सुंदर दिसतात. तसेच मैत्रिणी, या bangals तुम्ही सोन्यामध्ये किंवा चांदीमध्ये देखील बनवून घेऊ शकता.